नमस्कार मंडळी, आज आपण पुण्याहून आलो आहोत श्री संत दर्शन हडशीच्या दिशेने. एक शांत, पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाण. बाणेरपासून 50 ते 60 किलोमीटर हडशीचं अंतर आहे. यायला आपल्याला 1.5 तास लागला. रस्त्याने पिरंगुट, पौड, देवगाव आणि पाबळवाडी ही अशी गावे लागली. इथं मोठं आणि मोफत पार्किंग आहे, त्यामुळे गाडी लावायला काहीच अडचण नाही. हे आहे श्री संत दादा महाराज स्मारक. शांत वातावरण, सुंदर बाग आणि स्वच्छता यामुळे मन प्रसन्न होतं. आणि ही आहे हडशीची ओळख. 54 फूट उंच पांढऱ्या संगमरवरी साईबाबांची भव्य मूर्ती. जवळ जाऊन पाहिलं की त्या मूर्तीची उंची आणि शांतता मनावर वेगळीच छाप टाकते. गणपती मंदिराच्या मागच्याच बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर मंदिर आहे. इथे बाजूलाच उभी असलेली गाय वासराची मूर्ती खूपच देखणी दिसते आणि तिथे पाण्यात उमललेली कमळं आहेत. भक्तीबरोबर निसर्गाचाही एक सुंदर संगम इथे अनुभवायला मिळतो. मंदिराच्या अंगणात पवित्र तुळशी वृंदावन आहे. भक्तांसाठी आस्थेचं आणि श्रद्धेचं प्रतीक. तुळशीच्या सुगंधात एक वेगळीच शांतता आहे. आता आपण घेतोय विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. गर्भगृहात श्री विठ्ठल हात कमरेवर ठेवून उभे आहेत आणि माता रुक्मिणी त्यांच्यासोबत. दोघेही अलंकारांनी सजलेले, तेजस्वी आणि मनाला भुरळ घालणारे. दर्शन घेताना जणू पंढरपूरच्या विठोबाचं इथेच आगमन झालं आहे असे वाटते. मंदिराभोवतीचा परिसर अतिशय सुंदर आणि नीटनेटका आहे. हिरवळ पसरलेली लॉन्स, रंगीबेरंगी फुलांच्या रांगा आणि स्वच्छ चालण्याचे मार्ग. इथे फिरताना मन अगदी प्रसन्न होतं. थोडं पुढे गेलं की शांत पाण्याचा तलाव दिसतो. इथे लहानशी बोटिंगची सोय आहे, त्यामुळे मुलं कुटुंबासाठी हा अनुभव खास बनतो. डोंगराच्या कुशीत वसलेला हा परिसर सतत थंड वाऱ्याने गार असतो आणि त्या हिरवाईत थांबलं की जणू वेळच थांबून राहतो. मंदिराच्या परिसरातच सुंदर हनुमान मंदिर आहे. उंच, तेजस्वी मूर्ती, कपाळावर लावलेलं केशरी गंध आणि हातात गदा. भक्तीची ऊर्जा अगदी जाणवते. मंदिराभोवतीचं स्वच्छ, शांत वातावरण मनाला एक वेगळीच ताकद आणि समाधान देतं.
आता आपण इथले खरे आकर्षण असलेले श्री संत दर्शन इथे जाणार आहोत. प्रवेशासाठी प्रौढांसाठी तिकीट 200 रुपीज आणि 4 वर्षावरील मुलांसाठी 100 रुपीज तिकीट आहे. या तिकिटात संपूर्ण प्रांगणातल्या सर्व आकर्षणांचा समावेश आहे. येथे तिकीट घेऊन आत गेल्यावर भेटते एक अप्रतिम नवीन आकर्षण, संतांच्या जीवनावर आधारित सुंदर गुहा. गुफेत प्रवेश करताच आपलं स्वागत करतात श्री गणपती बाप्पा. भव्य आणि सुंदर रचना, ज्यातून भक्ती आणि कलाकुसरीचं अप्रतिम मिश्रण दिसतं. लाईटची झळाळी, पार्श्वभूमीवरील सजावट आणि मंद संगीत यामुळे हा क्षण अविस्मरणीय होतो. येथे गुफेत भव्य सिंहाची मूर्ती आहे. गुफेत पुढे जाताच मंद प्रकाशात निसर्गाचा एक अप्रतिम नजारा उलगडतो. गुफेतून चालण्याची भावना अशी काही असते की जणू आपण एखाद्या वेगळ्याच जगात प्रवेश केला आहे. थंडगार वारा, मंद प्रकाश, सभोवताली दिसणारे रंगीत दृश्य, पाण्याचा टपटप आवाज आणि कधीकधी पक्ष्यांचा किलबिलाट, हे सगळं मनाला शांत करतं. पायाखालचा मार्ग हळूहळू पुढे सरकत असताना प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन दिसतं. त्याच भव्य नंदी दिसतो. तो शांत भावनेने शंकराच्या सेवेत तल्लीन झालेला आहे. त्याच्या मागे कैलासपती भगवान शंकर त्रिशूल हातात. त्यांच्या शेजारी माता पार्वती, हातात बालगणेश, सौम्य, करुणामय आणि मातृभावाने ओतप्रोत. आणि पाठीमागे पर्वतरांगांचे दृश्य अतिशय सुंदर दिसत होते. गुफेतून पुढे जाताच आपण प्रवेश करतो एका वेगळ्याच जगात. मंद अंधारात आजूबाजूला उभ्या झाडांची सावली, पानांच्या सळसळीचा आवाज, कुठेतरी दूरवरून येणाऱ्या पाण्याचा गुंज आणि मधूनच ऐकू येतो पक्ष्यांचा किलबिलाट. डोळ्यांसमोर कृत्रिम जंगल आहे, पण प्रत्येक पान, प्रत्येक सावली आणि प्रत्येक आवाज इतका वास्तव भासतो की निसर्गाच्या कुशीत आहे असं वाटतं. इथे श्रावणबाळाचा प्रसंग आहे. एका लहानशा होडीत खांद्यावर आपल्या वृद्ध अंध पालकांना घेऊन नदी पार करणारा तो भक्तवत्सल पुत्र. त्याच्या चेहऱ्यावरचा थकवा आहे, पण नजरेत अपार प्रेम आणि कर्तव्यभाव. पाण्याचा मंद गुंज, भोवतीचा अंधुक प्रकाश आणि पालकांच्या समाधानाने भारावलेला चेहरा. याच मार्गावर पुढे भेटतात संत रविदास. साध्या वस्त्रांमध्ये, डोळ्यांत करुणा आणि ओठांवर भजनाचा ओघ. पुढच्या देखाव्यात छोटासा नामदेव मंदिराच्या ओट्यावर बसलेला आहे. डोळ्यांत हट्टाचा चमक, ओठांवर निरागसता. तो हलायला तयार नाही, माझ्या विठ्ठलानेच प्रसाद द्यावा. भोवती लोक समजावतात, पण तो अढळ. क्षणात विठ्ठल मूर्तीमधून प्रकट होतात, हळूच नामदेवाच्या हातात प्रसाद ठेवतात. वातावरणात घंटानाद आणि आनंदाची लहर पसरते.
पुढचा देखावा हा जनाबाईंचा आहे. चेहऱ्यावर स्मित, डोळ्यांत विठ्ठल प्रेम, जणू म्हणते माझा विठ्ठल माझ्या कामातच आहे. पुढचा देखावा हा ज्ञानेश्वर आणि मुक्ताईंचा आहे, ज्यामध्ये मुक्ताई ज्ञानेश्वरांना ताटी उघडायला सांगत आहे. पुढच्या देखाव्यामध्ये चांगदेवांचं गर्भहरण दाखवण्यात आले आहे. चांगदेव महाराज आपलं वैभव, मोठेपणा संत ज्ञानेश्वरांना दाखवण्यासाठी वाघावर बसून हातात नाग घेऊन माऊलींना भेटण्यासाठी आळंदीला निघाले. त्यावेळी संत ज्ञानेश्वरांना मुक्ताई, सोपान, निवृत्ती एका पडक्या भिंतीवर बसले होते. त्यांना चांगदेव महाराज आपल्या त्याच्या भेटीला येत जावे म्हणून आचल भिंतीला त्यांनी आदेश दिले. त्यावेळी निर्जीव भिंत आकाशातल्या चारही भावंडांना घेऊन निघाली व चांगदेवांच्या समोर येऊन थांबली. चांगदेवांना हे पाहिल्यावर त्यांचा अहंकार गळून पडला. तर एकनाथ महाराजांनी काशी विश्वनाथाला वाहण्यासाठी आणलेले गंगाजल तहानलेल्या गाढवाला पाजले, कारण त्यांना प्रत्येक जीवात जीव दिसत होता. त्यांनी दाखवून दिले की खरी देवपूजा म्हणजे दीनदुबळ्यांची सेवा. तसेच संत एकनाथांनी पैठणमध्ये गोदावरी तीरी एक लहान बाळ वाळूमध्ये रडत असताना एकनाथांनी पाहिलं व त्यांनी त्या रखरखत्या उन्हातून त्या बाळाला उचलून घेतले. असेही संत एकनाथ वर्ण जातीभेद मानत नसत, सर्व परमेश्वराची लेकरं आहेत असे लोकांना सांगत असे. उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावी संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांच्या घरी कुंभाराचे दोन्ही हात प्रायश्चित घेण्यासाठी त्यांनी तोडून टाकले. त्यावेळी स्वतः पंढरीचा राजा विठुराया व माता रुक्मिणी आपल्या प्रिय भक्त गोरा कुंभार यांच्या घरी गाडगी मडकी बनवण्याचे काम करू लागले व माता रुक्मिणी पाणी भरू लागली व विठुरायाला मदत करू लागली. पंढरपूर जवळील अरणगाव येथे सावतामाळी विठ्ठलाचे नाव घेत आपल्या शेतात भाजीपाला पिकवत असत व काम करता करता अभंग म्हणत, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. अनेक वेळा पंढरीचा पांडुरंग सावतामाळ्याच्या शेतात येऊन त्याला काम करू लागत व त्याच्याबरोबर राहत. एकदा पंढरीत पांडुरंग नाही म्हणून त्याचा शोध घेत ज्ञानेश्वर माऊली व नामदेव महाराज सावतामाळ्याकडे येऊन विठ्ठलाची भेट घडावी म्हणून विनंती करू लागले. तर पुढच्या देखाव्यामध्ये संत तुकाराम आणि शिवाजी महाराजांची भेट दाखवण्यात आली आहे. तर सखूबाईनं संसारातील सगळा त्रास सहन करून अखंड विठ्ठल विठ्ठल जप केला. शेवटी तिनं आपलं जीवन विठ्ठलाच्या चरणी पूर्णपणे अर्पण केलं. तर काही साधू महाराज गजानन महाराज यांना ढोंगी आहे हे सिद्ध करण्यासाठी व गावकऱ्यांना दाखवण्यासाठी शेगावी आले आणि महाराजांशी वाद घालू लागले. त्यावेळी महाराजांनी बिगर काडीचा विलीम पेटवली व चमत्कार दाखवला व सर्व साधू शरण आले.
पुढचा देखाव्यामध्ये स्वामी समर्थांचा वारुळातून झालेला प्रकट दिन दाखवण्यात आलेला आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जन्म एका वारुळातून झाला असे सांगितले जाते. एके दिवशी एक लाकूडतोड्या लाकडी तोडत असताना त्याची कुऱ्हाड चुकून एका वारुळावर पडली. त्यावेळी त्या वारुळातून तेजस्वी रूपात श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. लाकूडतोड्याला खूप भीती वाटली, पण स्वामींनी त्याला अभय दिले आणि तेथून ते देशाटनासाठी निघाले. साईबाबा स्वतः चुलीवर हंड्यात जेवण बनवत आणि सगळ्या भक्तांना प्रेमाने प्रसाद रूपाने वाटत असत. साईबाबा म्हणतात, जेथे श्रद्धा आणि सबुरी आहे तेथे अशक्य काहीच नाही. तर पुढचा देखावा हा वारीचा देखावा आहे. संतांच्या पालख्यांच्या खांद्यावर श्री विठ्ठलाची प्रतिमा वाजत गाजत ताशा ढोलांच्या नादात टाळ मृदुंगाच्या गजरात पुढे नेली जाते. वारकरी मंडळी गात नाचत ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा जयघोषात आनंदाने पंढरीकडे निघालेली असतात.
अभंग गात.
संतांच्या खांद्यावर विठ्ठलाची पालखी पुढे सरकत आहे आणि लाखो वारकरी अभंग गात पंढरीच्या मार्गाने आनंदात निघालेत. गुफेत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत प्रसंग जिवंतपणे भासतात.
चोखामेळा आदींचे
दगडात कोरलेले हे पुतळे आणि साजे सजावट बघून जणू संत प्रत्यक्ष समोर उभे आहेत असे वाटते. या देखाव्यातून वारकरी संप्रदाय, अभंग वाङ्मय आणि भक्तीची परंपरा अनुभवता येते. हडशीतील श्री संत दर्शन येथे गुफेत कोरलेले पुतळे पाहून संतांच्या जीवनकथांचा थरारक अनुभव मिळतो. हडशीतील श्री संत दर्शन येथे गुहेत देशभरातील अनेक संतांचे कोरलेले पुतळे आणि त्यांच्या जीवनातील प्रसंग दाखवलेले आहेत. त्या गुहेतून बाहेर पडल्यावर शेवटी श्रीकृष्णाचा देखावा दिसतो. गुफेतून बाहेर आल्यावर श्रीकृष्णाचा देखावा असा अनुभवता येतो. नंदलाल हिरव्या गवतात उभा आहे. हातात मुरली घेऊन गोड धून वाजवत आहे. त्या सुरात साऱ्या गाई वासरं शांतपणे कान देऊन ऐकत आहेत, तर त्याचे मित्र आनंदाने भोवती जमलेत. बासरीची मधुर धून ऐकून संपूर्ण गोकुळ आनंदाने न्हावून निघाल्यासारखं भासत आहे. श्रीकृष्ण मुरली वाजवतात, गाई वासरे थबकून ऐकत आहे आणि दिव्य सुरांमध्ये आनंदाने हरवले आहेत. श्रीकृष्णाची मधुर बासरी ऐकताना आपणही मंत्रमुग्ध होतो. त्या देखाव्याच्या पुढे गेल्यावर साईबाबांचा भव्य पुतळा दिसतो. हा पुतळा अत्यंत मोठा व भव्य स्वरूपात उभारलेला आहे. त्याच्या पायापाशी रंगीबेरंगी फुलांची सजावट केलेली आहे. साईबाबांचा देखावा असा आहे की जणू ते प्रत्यक्ष शिर्डीमध्ये बसल्याप्रमाणे हात पुढे करून आशीर्वाद देत आहेत.
साईबाबांचे दर्शन झाल्यानंतर राधाकृष्ण झोल्यावर बसलेले जणू गोकुळाचा मोहक देखावा दिसतो. त्यानंतर सत्यसाईंचा भव्य पुतळा दिसतो. जवळच नतमस्तक उभा असलेला हत्ती. या दृश्यातून प्रत्येक प्राण्यामध्ये दैवत्व आहे हा संदेश मिळतो. गुफेतून बाहेर आल्यानंतर धबधबे आहेत. त्यानंतर मुलांसाठी खास आकर्षण म्हणजे Motu Patlu, Pikachu, Doraemon, super heroes, snail, Chhatrapati Shivaji महाराजांचा पुतळा असे लहानग्यांसाठी फोटो काढण्यासाठी खूप सारे स्टॅच्यू आहेत. संत दर्शनाच्या गुहेतून बाहेर पडलो की पुढे आपल्याला एक मोठं सुंदर मैदान दिसतं. इथे सुरू होते मजा मनोरंजनाचा प्रवास. इथे लहानग्यांसाठी झोपाळे, स्लाइड्स, बोटिंग आणि त्यासोबतच पाळणे देखील आहेत. फक्त लहानग्यांसाठीच नाही तर मोठ्यांसाठीही ॲडव्हेंचर गेम्स आहेत. रोप वॉक, क्लाइम्बिंग, बॅलन्सिंग, थोडा थ्रिल आणि मजा अनुभवायची असेल तर ही ठिकाणं अगदी परफेक्ट आहेत. श्री संत दर्शन हडशी हे पुण्याजवळचं एक अप्रतिम ठिकाण आहे. इथे आज संतांचे दर्शन घेऊन आध्यात्मिक शांती मिळते, तर बाहेर संपूर्ण कुटुंबासाठी खेळ, बोटिंग आणि ॲडव्हेंचरची मजा अनुभवायला मिळते. भक्ती आणि आनंदाचा असा सुंदर संगम क्वचित पाहायला मिळतो. एक दिवसाच्या पिकनिकसाठी हे ठिकाण खरंच उत्तम आहे. म्हणूनच इथे यायला विसरू नका. असंच नवनवीन ट्रॅव्हलिंग व्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.